सर नमस्कार, मी पण एक कपडा व्यापारी आहे. आमच्या दोघा भावांचं 3000 स्क्वेअर फीटाचं एक मोठं शॉप आहे. पण काय सांगू, आमच्या दोघांचं पटत नाही. आम्हाला खूप वाटतं की व्यवसाय पुढं न्यावा, धंदा पुढं न्यावा, पण खरोखर आमच्या दोघा भावांचं का पटत नाही, याच्यावर तुम्ही आम्ही सॉल्युशन काहीतरी मार्ग दाखवा, हे आमची विनंती आहे सर. धन्यवाद.
दोघं भावाचं पटत नाही ह्याचा अर्थ काय, तुम्ही काहीतरी करताय, काहीतरी करताय म्हणजे चांगलंच करताय ना. ओके, कारण बोलताय म्हणून कळतं की आणि आपल्या दोघांचं पटत नाही. पहिले तर कम्युनिकेट करताय ही चांगली गोष्ट आहे. मात्र कम्युनिकेशन करताना एक विजननी कम्युनिकेशन करा. पहिलं तर काय, तुम्ही दोघं भाऊ ठरवा की येणाऱ्या 1 वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात आपल्या दुकानाचं काय विजन आहे आणि त्या विजनमध्ये तू ॲज अ भाऊ तू कोणता रोल कर आणि मी ॲज अ भाऊ मी कोणता रोल करू, दोघांचेही रोल क्लिअर करा. प्रॉब्लेम कुठे येतो फॅमिली बिझनेसमध्ये की आपण जो रोल करतो, ओके, आणि भाऊ जो रोल करतो, हे रोलची क्लिअरिटी नसल्यामुळे दोघे एकामेका रोलमध्ये बोलतात. त्यांनी परचेस केलं आणि हा का माल आणला, ह्यांनी डिस्प्ले लावला तर तो तसा का डिस्प्ले केला, हा भाऊ देतो ॲडव्हान्स, हा भाऊ तो का देतो तो ॲडव्हान्स. ओके, तर ह्याने काय होतं, मनाला खूप वाईट वाटतं आणि असं वाटतं जाऊन दे तिकडं, काय काय व्हायचं तर होऊ दे. ओके, पण तसं नसतं. तर दोघा भावांची रोलची क्लिअरिटी ठरवा. दोघा एकमेकाला सांगा की तू गेले 3 महिने तुम्हाला काही नको बोलू, पण ह्या रोलमधला खूप मोठी गोष्ट आणि खूप मोठी सेल्स Management मी नक्कीच अचीव करतो. आणि दुसरे भाऊ म्हणत मी ह्या मला जो रोल दिलाय तो मी अजून भारी करेन. तेव्हा रोल एकत्र येतात तेव्हा प्रॉब्लेम होतो, तेव्हा रोल सेपरेट येतात आणि त्या रोलची एक स्कोप क्रिएट करता, एक तुम्ही उंची तयार करता, तर प्रॉब्लेम येत नाही. पहिले रोल क्लिअर करा, ॲग्रीमेंट करा की 3 महिने आपण आपल्या रोलमध्ये छान काम करूया आणि आपला ब्रँड बनवूया, असा संकल्प घ्या आणि तो संकल्प तुम्हाला पुढे नेईल. रोल मिक्स झाले की प्रॉब्लेम येतात, तर रोल मिक्स ना करू, रोल क्लिअर करा.